ठिकाणी अनेक vendors आहेत ज्यांनी या इन्स्टॉलेशनमध्ये GK असेल, इकोझॉन असेल, ओसवाल असेल, शक्ती असेल, हे सगळे आज जवळजवळ 60 vendors सगळे इकडे आलेले आहेत. या सगळ्या 60 vendors ने ज्या पद्धतीने यामध्ये स्वतःची इन्व्हॉल्वमेंट घेऊन हा गिनीज बुक रेकॉर्ड आपल्याला कंप्लीट करण्याकरता मदत केली, त्या सर्व vendors चं पण मी इकडे आभारी आहे, सर्व शेतकऱ्यांचा आभारी आहे.
देशामध्ये कुसुमच्या अंतर्गत एकूण 9 लाख पंप, 9.5 लाख पंप लागले आहेत. त्या 9.5 लाख पंपापैकी 7 लाख पंप एकट्या Maharashtra ने लावलेले आहेत. एखाद्या व्यक्तीने पंप मागितला, 4 वर्षांनी त्याला पंप मिळायचा, तो चातकासारखी वाट पाहायचा. वर्षाला 12,000, 13,000, 15,000 पंप आम्ही लावायचो. मागेल त्याला सौर कृषी पंप. त्यावेळी आमच्या विरोधकांनी थोडं त्याची मजाक उडवण्याचा प्रयत्न केला, एक प्रकारे माझ्यावर थोडी टीका टिप्पणी केली की तुम्ही नुसतं बोलताय, पण आम्ही ते करून दाखवलं. आणि आज बघा परिस्थिती अशी आहे, त्यांनी दिल्यापासनं एक महिन्यामध्ये लोकांचे पंप या ठिकाणी लागायला लागले. हा रेकॉर्ड आपण तयार केला. मागेल त्याला सौर कृषी पंप आज आपण देतो आहोत.